हाय गाईज, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आज मी हा व्हिडिओ यासाठी काढते कारण की आमच्या मुकुंदवाडीचे जे ग्रामदैवत आहे तुळजाभवानी माता, त्यांची आज यात्रा भरते. आता 5 दिवस असते. तर ती कालपासून भरली आहे आणि आज मी यात्रेत चालली आहे. तर मी तुम्हाला दाखवते की ती यात्रा कशी असते. या अगोदरही मी व्हिडिओ काढले होते यात्रेचे, जर तुम्ही मागच्या वर्षीचा वगैरे व्हिडिओ बघितला असेल तर. पण या वर्षी ना थोडी जास्त मोठी यात्रा भरली आहे, त्यामुळे मी आता चालली आहे यात्रेत आणि बघूया आपण काय काय करतो यात्रेत. तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. चालली आहे आणि मी तुम्हाला दाखवते की यात्रा कुठे आहे नेमकं. म्हणजे हे बघा, आता तुम्हाला माहितीच आहे, हे आपलं घर आहे, आपलं दुकान आहे. हां, हे बघा, हे आपलं घर, हे दुकान आणि इथे माझ्या मागेच म्हणजे जस्ट आमच्या घराच्या समोरच यात्रा भरलेली आहे आणि इतका छान व्ह्यू येतो ना. म्हणजे आता बघा ना, खालूनच मी बघतीये, बघा खालूनच बघतीये तर तुम्हाला सगळं दिसतंय, अर्ध्या गोष्टी दिसत आहेत ना. तर व्हिडिओमध्ये एवढं क्लिअर दिसत नसेल, पण मी जे म्हणजे इथे उभं राहून बघतीये ना, तर मला पूर्ण दिसतंय. आणि नंतर वरून गॅलरीतून आणि टेरेसवरून तो खूप छान दिसतो, म्हणजे पूर्ण दिसतो, त्यामुळे खूप छान वाटतंय. तर मी तुम्हाला तिथे घेऊन जाते आणि तुम्ही बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. एक सांगते की आम्हाला ना यात्रेकडे जायला दोन रस्ते, म्हणजे दोन रस्ते म्हणजे डायरेक्ट आमच्या घरासमोरून एक रस्ता जातो, जो डायरेक्ट तिथे मी तुम्हाला दाखवलं ना पाळणे वगैरे आहेत तिथे जातो. आणि हा जो आम्ही दुसऱ्या रस्त्याने चाललो आहे ना, तर हा आपल्याला पूर्ण यात्रेतून फिरायचा, म्हणजे मला व्हिडिओ काढायचा म्हणून आम्ही पूर्ण यात्रेतून फिरणार आहोत. तर मग आम्ही ह्या रस्त्याने चाललो आहे आणि मग तिथे सगळे दुकानं वगैरे दिसतील तुम्हाला. तर आम्ही त्या रस्त्याने गेलो असतो तर डायरेक्ट पाळणे वगैरे ते होते. तर गाईज माहिती का, आता मी तिथे ना ॲक्च्युली प्रत्येक वर्षी ना तिथून यात्रा चालू होते. म्हणजे जे दुकानं आहेत ना बाकी सगळ्याचे, तर ते इथूनच असतात, म्हणजे ह्या साईडहून. पण ना या वर्षी इथून काहीच नाही आहे. ॲक्च्युली काय आहे, इथे ना रस्ते खोदून ठेवले आणि ते रस्ते खोदून ठेवल्यामुळे इथे इथून काहीच नाही आहे. डायरेक्ट आमच्या, मी ते म्हटलं होतं ना, तर एक रस्ता जिथून आम्हाला डायरेक्ट जाता येतो त्याच साईडला सगळं आहे. तर आम्ही इथून जे आलो आहे ते आम्हाला लांब पडलं आहे. तर आता बघूयात आपण, आता मी तुम्हाला दाखवते. इथून चालू झालं आहे थोडंसं, पण ॲक्च्युअल ना ते आमच्या समोरच होतं सगळं.
तर गाईज, तुम्हाला आता माझा आवाज कमी येत असेल कारण की खूप गर्दी आहे. आणि हे बघा, मी जे म्हणले होते ना आमचे ग्रामदैवत आहे, ते हे देवीचं मंदिर आहे. इथून आतमध्ये देवीचं मंदिर आहे, म्हणजे हे मेन द्वार आहे आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर देवीचं मंदिर आहे. पण मी नाही जाणार आहे आज, कारण की मी कालच जाऊन आले, त्यामुळे ते मला दाखवता येणार नाही. गर्दी खूप आहे, आवाज खूप आहे. तर आम्ही ना इथे काही फरसाण वगैरे घेतोय. ॲक्च्युली खरी यात्रा ना इथून आहे हा. एक मिनिट. हे बघा, इथे माझ्या मागे इथे सगळी यात्रा भरलेली आहे आणि हे जस्ट आमच्या समोर आहे. म्हणजे हे जे मी आता जिथे उभी आहे ना तिथून समोरच आमचं घर दिसतंय.
5 रुपये द्या ना सुट्टी.
तुझाच काढते आई.
हे नाही खेळलो ना मी अजून.
खेळायचं अजून.
व्हिडिओ येतोय का पण?
व्हिडिओ करून दाखव ना.
हा.
आईचा बी काढाय पाहिजे होता मगाची. नीट घ्या.
बंद कर.
धरून बसा.
तर गाईज, आत्ता आहे ना आमचं झालं सगळं फिरून आणि मी तर मला असं सांगायचं होतं की अशी झाली आमची यात्रा आणि अशी असते आमची यात्रा, खूप मोठी असते आणि ह्यावर्षी खरंच चांगली भरली आहे, खूप मोठी भरली आहे, गर्दी पण आहे. आणि आता थोडे कार्यक्रम असतात, जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, तर ते कार्यक्रम आहेत. आणि
अवघ्या काही क्षणातच सुरुवात होत आहे.
इकडे या साईडला
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवरती यावे.
या साईडला पूर्ण कार्यक्रम आहे.
कृपया मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवरती यावे.
हां, तर हे बघा, हे जे इथे यात्रा आहे आणि या रस्त्याने आम्ही चाललोय सर्व घरी. जे पहिलं घर दिसतंय ते आपलंच आहे समोरचं. तर बर्फाचा गोळा खूप मोठा होता, बापरे, म्हणजे खूप छान होता. एक तर ना मला सरतच नव्हता तो, खूप मोठा होता, त्यामुळे मला सरलाच नाही, पण कसा तरी खाल्ला. एक तर मी पहिलेच कुल्फी खाल्ली होती, परत बर्फाचा गोळा, म्हणजे मी थंड थंडच खाल्लं आहे सगळं. यात्रा असते तर संभाजीनगरमध्ये जे राहतात त्यांना माहितीच आहे आपली कर्णपुराची यात्रा किती मोठी असते. आणि त्यानंतरच आमची ही मुकुंदवाडीची यात्रा असते, ही पण खूप म्हणजे ही पण मोठी असते. तर इथे बघा, माझ्या मागे यात्रा चालू आहे आणि मी चालली आहे आता. काही हा जो रस्ता आहे ना, इथे ना स्ट्रीट लाईट नाही आहे, त्यामुळे थोडा अंधार दिसत होता. तर हे बघा, आता आपलं घर आलं आहे आणि मी चालले घराकडे. पण मी तुम्हाला हे सांगत होते की जे संभाजीनगरचे लोक आहेत ना, त्यांना माहिती आहे मुकुंदवाडीची यात्रा खूप मोठी असते. आणि जे मला संभाजीनगरमधून बघतायत ते नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माहिती आहे नाही ते यात्रा खूप छान भरते ते. आणि दुसरी गोष्ट, आता ना मी घरी आले तर IPL सुरू आहे आणि आज मुंबईची मॅच आहे, त्यामुळे हां म्हणजे मी रोहित शर्मा फॅन आहे. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही कोणाचे फॅन आहात. तर हे बघा, मी म्हणलं ना मॅचच चालू आहे, हैदराबादची बॅटिंग आहे. तर आता मी मॅच बघते आणि व्हिडिओ इथे सेंड करते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर सेट करा.